सर्वात प्रथम मी या ठिकाणी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील प्रिंट मीडिया असतील मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आज पत्रकार परिषद याचा निर्णय याच्याकरता घेतला कारण त्यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही या संपूर्ण जगात एकमेव असा राजा म्हणून किंवा व्यक्ती म्हणून विभूती म्हणा युगोपुरुष की त्या काळात ज्यावेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता मोडकळीत काढण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोडला लोकांचा सहभाग राज्य कारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला सर्व समभावाचा विचार त्यांनीच दिला लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली बाहेरनं येणारे जे काय आक्रमण होते ते परतून लावले कोणाच्या जोरावर तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या जे आपल्या सगळ्यांचे पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतो छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी, त्या जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती आज काय चाललंय मला प्रत्येक वेळेस शाहजी महाराज असतील राजमाता जिजाव असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांनी संपूर्ण ह्या सगळ्यांनी ह्या ह्या संपूर्ण विभूती म्हणा घ्या म्हणजे देव तर दे मी दे बघितला नाही मला नाही वाटत आपण कोणी देव बघितले देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय आपण या लोकशाहीत वावरतोय आणि कोणी पण उठायचं काही पण वक्तव्य करायचं प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल आमचे आराध्य दैवत आहे पक्ष कुठला जरी असला हे पक्ष पलीकडचं संपूर्ण आहे पण पक्ष कुठला जरी असला सामाजिक राजकीय जे काय संघटना असतील सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात आज जे अनेक बरेच आता जे काय प्रेसच्या माध्यमातनं जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक स्वार्थ करता किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतात मिळवण्याकरता जर तुम्ही महाराजांची म्हणा शहाजी महाराजांची म्हणा संभाजी महाराजांची राजमातांची तर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असता तुम्हाला वाटते का संपूर्ण हे लोक महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसते आणि कारण काय प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू चौकशी हे नाम चौकशी बिवकशी नाही जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे शहाजी महाराजांच्या बाबतीत राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच था था कोणी केलं नाही पाहिजे नॉन वेलेबल ऑफेन्स कायदा त्यांनी पास करावा किमान दहा वर्ष कन्विक्शन आणि जास्तीत जास्त फाईन जास्त तरतूद कायद्यात लागू होण्यात येईल आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पी आय बी आय नाही एवाय एस पीच्या रँकच्या ऑफिसरने करावं चार्जशीट किमान किमान नाही चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा चार। तीस दिवसात संपूर्ण फाईल झाली पाहिजे ट्रायबल बाय सेशन्स कोर्ट फास्ट ट्रॅक बेसिस आणि डिस्पोजल सहा महिन्याच्या आत झालं पाहिजे नाही तर आपण पाहतो केस चालू राहते त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात आणि जर कोणी एखादा पब्लिक रेप्रेझे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थ आज संपूर्ण आता जे बघतोय ना सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे जर तुमच्या तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी या देते दे। तर छत्रपती शिवाजी आता तुम्ही बोलता बाईक घेऊन आमचे दैवत आहे आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊनसुद्धा यांनी जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे होतात संपुष्टा होता। ते संपुष्टात येतील त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असतील त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण हे संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील ह्या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्यावेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करता एक करायच्या अगोदर इतिहास जी कार आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेम नेमली ने, ने पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काही स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीत अभ्यास करते त्यातनं काय ते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होतात कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले सब बरेच लोक आले होते ते म्हणाले की ह्या ह्या चित्रपटात की शिर्क्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठं इतिहासात नोंद नाही तसं जर असतं मला सांगा तर सेरेखा झाले असते का आज मला सांगा ते त्यांनी म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो लोकं म्हणतात की आमच्याकडं त्या नजरेने बघतात भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये जरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा येते लोक त्यांच्याकडं बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसतात आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्षनेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीचं बाबतीत सुद्धा विचार केला करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारीचं नाही विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले या सगळ्यांचे आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा ही माझी त्यांना विनंती नाही मला मी लोकांच्या वतीने माझ तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं आणि केलंच पाहिजे नाही केलं तर सारखा गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होतं काय बाकी काय होत नाही हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू ते आता सगळे मंत्री साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे एक लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना मग हा कायदा पारित करा म्हणजे काय ते एक मन आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर तर शोर आता बंद करा आता शिकार करा हा कायदा कायदा पारित करून नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे हा जर कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले होते वाटल त्या परिस्थिती गरजेचं नाही हे झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातनं तुम्हाला जे वाटतंय ना कोणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते आहेत विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे महाराजसाहेब याच्या संदर्भात या तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय एक लक्षात घ्या मी आता जे बोललोय ना त्यांनी केलं नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जा विचारणार जा विचारण्यास केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं मग घेऊ नका सा ना सांगून ते टाका नाही कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही कोण छत्रपती शिवाजी महाराज होते एवढं धाडस तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला कुठं तुमच्या सगळ्यांना सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीचे ते, ते राजे आहेत तुम्ही त्यांचे द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काय सामोरं सामोरेच सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार तुमची तुमची पुढची भूमिका काय असणार या विषयावर करावंच लागणार ना पारित् झाला म्हणजे कस नाही करणार म्हणजे मग ते वेगळी वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही असंच लोकांच्या लोकांना म्हणजे मला आणि किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटणार ना त्याच्या काय महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि गोष्टीत आपण बोलता गोष्ट ऐकत नाही अरे बाबा ऐकून घ्या एक मिनिट हा कायदा ते करणार त्यांना करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे आणि नाही केलं ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ आहे तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधीला जाब विचारा फक्त सातत्यानं जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे या बघा सरकार हे म्हणून ना विचार नाही विचारधारा म्हणण्यापेक्षा ही विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे ते कुठल्या जातीतले नाही ते कुठल्या पक्षातले नाही फक्त विकृत पाता कोरटकर तर सगळे भाजपचे नेते कोरटकर झाला तो राहुल झाला सगळे आरएसएस आणि ते भाजपचे ऐकून घ्या ऐकून कोरटकर झाला समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आबो आबू आजमी झाला हे झालं उद्या मला सांगा हे नाव आहेत तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते ही नाव तर हे नाही केलं उद्या अनिल होईल सौम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल ना या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावे कसं वाटत नाही गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना ते गुन्हे तेच सांगतो ना हा कायदा एकदा झाला ना परत धाडस करणार नाही ना नॉन अवेलेबल ऑफेन्स सांगितले दहा वर्ष किमान विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही, तुम्ही लागू करताना मग करा ना कारण की या शेवटी एक लक्षात घ्या महाराजांनी शहाजी महाराज असतील राजमाता जो असतील मान त्यांनी आयुष्य मी उभे आज मला सांगा ना आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता असं बोलणं जात असेल ही चीप पब्लिसिटी आहे महाराज महाराज एकीकडे जे महापुरुषांना होणारी बदनामी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदत्तीकरण होत ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसा पुरवते असं हिंदू जनता दा समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडे लक्षात त्याबद्दल बोलू आपण आणि एक लक्षात द्या औरंगजेब काय बिव नव्हता कुठून आला तो औरंगजेब हे सगळे परकीय सगळे आक्रमण होते हा जे बोलतोय तर प्रोटेक्शन दुसऱ्या पिढी परत कधी दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळते प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय एक लक्षात घ्या तुम्ही आता तुम्हाला सांगतो म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलत झालं तुम्हाला माहित नाही पण त्यावेळेस कॅनिडी का मला वाटतं कॅन्डिडे बोलले होते इट इज व्हेरी इझी टू किल द प्रेसिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असतो डिसाइड टू ट्रेड हेज लाईफ हेज म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं एखाद्यान ठरवलं मेलोच चालतं पण ह्याला खरंच करणार ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली त्यांना लागू होतं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळत जावं महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हटल्याशिवाय मागे धरण नाही आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या त्या छत्रपती संभाजी महाराजांचं असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांच्या नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी या होती त्या घटिका यांनी नाव वापरू छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज मगाशी मी बोललो नाव त्यांनी मी मग सांगितलं ना हा कायदा पारित केला नाही तर नाव वापरूच नका ना घेऊच नका ना महाराज जर तुम्हाला वाटतय ना आधारस्तंभ म्हणता करा ना काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदरतीकरण म्हणताय की काढली जावी अशी पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी आहे तुम्ही कसं बघताय तो काय देव नव्हता त्याचं काही योगदान नाही तो इथं आला होता तो कोण आहे तो काय इथं नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे त्यांचे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं त्यांनी उलट केलं मग हिनी जर उलट केलं असेल तर मग ती काय ठेवण्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विशेष तो तो चोर होता लुटेरा होता बाहेर आलेली हे लोक आहेत मला आता कायद्याच्या संदर्भात या अधिवेशनात व्हायला पाहिजे की आहे असं आपण म्हणतो तेच सांगितलं ते ह्याच ह्याच अधिवेशनामध्ये तर कायदा त्यानंतर शासनमान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठ पीठाच्या जा। म्हणजे असं खंड आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून कुठलेही ते निर्माण होत नाही या तीन गोष्टी प्रामुख्याने याच अधिवेशनात त्यांनी कराव्यात भाजप हिच्या सोडून द्या भाजप कोण आहे म्हणजे करणार ना तर त्यांना वाटत ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदेसाहेबांना गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठली गट काँग्रेस अजून काय झालं तर पवार साहेबांच्या गटाला तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही हे एक एक करा ना नाव करतील काय करणार नाही खास आहे ना का त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग अतिशय असतील आता तुमच्याकडे अधिकार असेल तुम्ही काय शिक्षण दिले कोणाला राजशाही असते अधिकार तुमच्याकडे असते तुम्ही काय शिक्षक ओगीच त्या काळात <laughs> <laughs> कडेलोट निर्माण केलं ना दुसरं काय अहो <laughs> मला सांगा ना मागा निघाला होता ना नसबंदीच काहीतरी ना काय ते तांबी बिंबी असं काहीतरी योजना आहे किंवा अशा लोकांची जमात थांबायची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी मी ए, ए जे म्हणतोय ना एक हे तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपाप आप नसबंदी होणार आहे